News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर ते शिर्डी बावीस वर्षांची पालखी परंपरा, नगरकरांचं साईप्रेम, बावीस वर्षांची पालखी निघाली शिर्डीकडे. श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी नगर ते शिर्डी पायी पालखी सोहळ्याची बावीस वर्षांची परंपरा यंदाही दिमाखात सुरू झाली आहे. श्री साईदास परिवार ट्रस्टच्या वतीने काढण्यात आलेल्या या सोहळ्याचा शुभारंभ आयुर्वेद सेवा मंडळाचे अध्यक्ष सचिन जगताप यांच्या हस्ते झाला. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते श्री साईबाबांची आरती करून पालखीला शुभ प्रस्थान देण्यात आले. या प्रसंगी परमपूज्य अमृतानंद सरस्वती, माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी नगरसेवक गणेश कवडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सोहळ्याला शुभेच्छा देताना सचिन जगताप यांनी साईबाबांनी दिलेली श्रद्धा आणि सबुरीची शिकवण जीवनाला दिशा दाखवणारी असल्याचे सांगितले. बावीस वर्षांपासून सातत्याने आयोजित होत असलेल्या या पालखी सोहळ्यामुळे भाविकांना साईचरणी आत्मिक समाधान लाभत असल्याचे त्यांनी नमूद केले. ट्रस्टचे अध्यक्ष अजय काळे यांनी सांगितले की पालखी सोहळा सतरा तारखेला शिर्डी नगरीत पोहोचेल आणि तेथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. पालखीत सहभागी होणाऱ्या भाविकांना राहण्यापासून जेवणापर्यंत सर्व सुविधा ट्रस्टतर्फे उपलब्ध करून देण्यात येत आहे. हजारो भाविकांच्या सहभागामुळे पालखी मार्गातही भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या सोहळ्याविषयी बोलताना परमपूज्य अमृतानंद सरस्वती यांनी साईदास परिवाराचे कौतुक केले, तर गणेश कवडे, अश्विनी जाधव, दत्ता जाधव यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. शिर्डी साईबाबांच्या आशीर्वादाने सोहळा यशस्वी होईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
ओम साईराम. साईदास परिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे श्रावण मासानिमित्त साई पालखी निघत असते. तर या वर्षी साईदास साईबाबा दिंडीचं बावीसावं वर्ष असून चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट आम्ही शिर्डीत पोहोचणार आहोत. तर या वर्षी आम्हाला नगर शहरातनं भरपूर प्रसिद्ध प्रतिसाद मिळत असतो. तर आम्हाला सर्व साई भक्त आम्हाला मदत करत असतात, त्यातून आमचं कार्य घडत असतं. तर आम्ही उद्या सकाळी शनी गणपतीपासून आम्ही प्रस्थान करणार आहोत. तरी आम्ही नगर अहिल्यावासीवाल्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे जाहीर आभार. ओम साईराम. तसेच नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, सचिन भाऊ जगताप, तर अमृतानंद सरस्वती योग वेदांत आश्रम अकोलनेर, तसेच दत्ता भाऊ जादा जाधव, गणेश कवडे, सोमनाथजी जाधव, पवन नागरी पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब उच्चे, तिळवण तेली समाज महिला अध्यक्ष श्री नीताताई लोखंडे, तसेच सन्मान्य सर्व साई भक्तांचं आम्हाला बहुमूल्य सहकार्य भेटतं, त्यातनं आम्ही कार्य करतो. ओम साईराम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.